रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांनी भ्रष्ट मार्गाचा वापर करत लोकसभा निवडणुकीत विजय मिळवलेला आहे. त्यामुळे नारायण राणे यांची निवड रद्द करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांनी भ्रष्ट मार्गाचा वापर करत लोकसभा निवडणुकीत विजय मिळवलेला आहे. त्यामुळे नारायण राणे यांची निवड रद्द करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी केली. राणे यांच्यावर 5 वर्ष निवडणूक लढवण्यापासून आणि मतदान करण्यापासून बंदी लादण्यात यावी अशी मागणीही राऊत यांनी केली आहे. ॲडव्होकेट आसिम सरोदे, ॲडव्होकेट किशोर वरक, ॲडव्होकेट श्रिया आवले यांच्यामार्फत निवडणूक आयोगाला पाठवलेल्या नोटिसीत राऊत यांनी ही मागणी केली आहे. भाजपने नारायण राणेंना लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवल्यानंतर राणे कुटुंबाने विजयासाठी सर्वस्व पणाला लावलं होतं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात राणे विरुद्ध ठाकरे गटाचे विनायक राऊत असा सामना होता. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि राणेंनी राऊत यांचा पराभव केला. मात्र राणेंचा विजय हा दमदाटी आणि पैशांच्या जोरावर झाल्याचे शिवसेना नेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी म्हटले आहे. तेव्हापासून राणे आणि राऊत यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू असून राऊत यांनी आता ही नवीन मागणी केली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.